नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच प्रकारचे मिरचीचे भजे खाल्ले असणार, पण असे झटपट आणि पाच मिनिटाच्या आत तयार होणारे हे बेसन पिठाचे मिरचीचे भजे नक्की करून बघा. चवीला खूप छान लागतात आणि झटपट तयार होतात. अगदी दोन ते तीन साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. ते तुमच्या किचनमध्ये अगदी इझिली अवेलेबल असेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी या अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. बाजारामध्ये ह्या पटकन अशा भेटून जातात. ह्या मिरच्या खायला अजिबात तिखट नसतात. सुरुवातीला मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे चार भागांमध्ये चिरून घ्यायच्या. हे बघा, आता ह्या ठिकाणी मी मिरचींमधल्या बिया नाही काढलेल्या आहेत. तुम्हाला जर काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या चार भागांमध्ये चिरून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं चमचाभर, त्याच्यात ह्या मिरच्या घालायच्या, वरून थोडंसं मीठ घालायचं आणि ह्या छान अशा परतवून घ्यायच्या. काही सेकंदासाठी आपण ह्या मिरच्या परतवून घेणार आहोत. थोडंसं असं हातावर पाणी घ्यायचं, आपल्याला इथे पाण्याचा शिपका मारायचा आहे. गॅसचा फ्लेम हा एकदम स्लो करायचा आणि झाकण ठेवून या मिरच्या दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. आता एका भांड्यामध्ये दोन वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चमचा जिरंपूड, एक चमचा धनेपूड, थोडंसं हिंग, थोडी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालायचं आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ जास्त आपल्याला घट्टसर नाही करायचं आहे. एका दिशेने चमचा किंवा तुम्ही ज्याच्याने तो हे पीठ फेटणार असणार त्याला फिरवून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. आता मिरच्या आपल्या छान वाफवल्या गेल्या का नाही ते बघायचं. मध्ये मध्ये एक ते दोन वेळा मी मिरच्या या फिरवून घेतल्या होत्या. आता मिरच्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. याला पूर्णपणे गार करायला ठेवायचं. मिरच्या वाफवल्यामुळे मिरच्यांची चव अशी कच्ची लागत नाही, चव खूप छान लागते. आपल्या मिरच्या ह्या पूर्ण गार झालेल्या आहेत. आता बेसनाच्या घोळमध्ये एका मिरचीला टाकायचं आणि चमच्याच्या मदतीने किंवा हाताच्या मदतीने हे सगळं पीठ मिरचीला चारी बाजूने व्यवस्थित लागलं पाहिजे असं करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बेसन पीठ हे चारी बाजूने मिरचीला लागलेलं आहे. आता गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या हळूवारपणे सोडून घ्यायच्या आहेत आणि चमच्याने असं थोडंसं वर तेल त्याच्यात ओतायचं आहे.
अशाच प्रकारे बाकीच्याही मिरच्या तेलामध्ये टाकून तळून घ्यायच्या आहेत. दोघी साईडने याला पलटी करून मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या कुरकुरीत आणि अशा खुसखुशीत होईपर्यंत छान तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मिरचीचा कलर बदललेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत. आता थोडंसं बेसन पीठ उरलं होतं म्हणून पटकन एक बटाटा गोल आकारात कापला आणि त्याचे सुद्धा भजे काढून घेतलेले आहेत. ही झटपट अशी तयार होणारी मिरची भजी तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे बघा, छान असं आतून बेसन पीठ या मिरचीमध्ये पूर्णपणे गेलेलं आहे आणि शिजलेलं आहे आणि मिरचीसुद्धा आपली छान वाफवल्यामुळे शिजलेली आहे. ही मिरची कच्ची लागणार नाही, खाण्यासाठी खूप चविष्ट लागणार आहे. तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन.